तुमचा भाऊ आणि पितातुल्य नाना तुमच्या पाठीशी आहे, तुम्ही खचून जाऊन टोकाचं पाऊल उचलू नका, असे आवाहन चित्रपट अभिनेता नाना पाटेकर यांनी केले आहे. लातूरच्या मोहिनी भिसे या मुलीने हुंड्यासाठी आपले आयुष्य संपवले. याच पार्श्वभूमीवर एक गाव एक लग्नतिथी हा उपक्रम नाम संस्था राबवत आहे. हुंड्यासाठी आयुष्य संपवलेल्या लातूरच्या मोहिनी भिसेची आत्महत्या समाजाला अंतर्मुख करायला लावणारी आहे. पण महाराष्ट्रातल्या मुलींना कळकळीची विनंती आहे की तुमचा भाऊ आणि पिता तुल्य नाना तुमच्या पाठीशी आहे, असे वक्तव्य काढले चित्रपट कलाकार नाना पाटेकर यांनी. खचून जाऊन टोकाचं पाऊल उचलू नका, असं आवाहनही यावेळी अभिनेता नाना पाटेकर यांनी नाम या संस्थेकडून केलं आहे. हुंड्यासाठी वडिलांचे पैसे नसल्यानं लातूर जिल्ह्यातल्या भिसे वाघोली गावच्या मोहिनीनं गळफास लावून आत्महत्या केली होती. त्या पार्श्वभूमीवर नामकडून हे आवाहन अभिनेता नाना पाटेकर यांनी केलं आहे. दुष्काळी मराठवाड्यात नाना मकरंद अनासपुरे यांच्या नाम संस्थेमार्फत अनेक उपक्रम राबवले जात आहे. NAAM FOUNDEACTION सामुदायिक विवाह सोहळा आयोजित करून शेतकऱ्यांच्या मुलींचे लग्न लावून देत आहे. एक गाव एक लग्नतिथी हा उपक्रम महाराष्ट्रात सुरू करण्यात आल्याची माहिती नाम संस्थेचे मराठा समन्वयक राजाभाऊ शेळके यांनी दिली आहे.